कॅमेरामध्ये ब्लर ऑप्शन दिलेला आहे, बरोबर ना? Yes or no? Yes, blur option दिलेला आहे. तर आता तुमचा फोकस फक्त SSC आणि SSC. आता अदरवाईज तुम्हाला सगळं ब्लर करायचंय. आणि आता तुम्ही इथं जो एक तास वेळ तुमचा देणार आहात, अनमोल वेळ, तर या अनमोल वेळेमध्ये पण अदरवाईज जे डिस्ट्रॅक्शन पॉइंट असतील याला पण ब्लर करा आणि मी काय तुम्हाला ऑब्जेक्ट करतोय याच्यावरती फोकस करा. जर यावर फोकस केलं तर मी तुम्हाला गॅरंटी देतो पा, प्रोडक्टची गॅरंटी असते, लक्षात ठेवा. प्रोडक्ट म्हणजे give the money, give the goods and take the money, finish your relation. But जर तुम्ही यावरती फोकस केला तर लक्षात ठेवा, ज्ञान हे खूप महत्वाचं असतं. तर यावरती तुम्ही सगळेजण फोकस करताल, अदरवाईज सगळे टॉपिक ब्लर करा आणि तुमच्या गोलकडे फोकस करा. आणि तुमचं गोल आता सध्या फक्त SSC आहे, बरोबर? आणि SSC गोलला एक चांगल्या प्रकारचा ग्रोथ मिळावा यासाठी आजचा जो अनमोल वेळ आहे यासाठी पण बाकीचे अदरवाईज सगळं ब्लर करता. आणि जर एमटी बसलात, माइंडने जर तुम्ही एमटी बसलात तर आज काय चालू आहे हे निश्चित तुम्हाला चांगलं समजेल आणि तुम्हाला प्रत्येकाला प्रत्येक पेपरमध्ये आणि तुमच्या करिअरमध्ये एक वेगळ्या प्रकारचा आनंद घेता येईल पहा. तर पुढच्या हा
माझ्या शाळेचं नाव स्वामी विवेकानंद माध्यमिक प्राथमिक विद्यालय. मला आत्ता सरांनी काही सांगितलंय भाषण, सगळ्यांना जी माहिती दिली ती अतिशय उत्कृष्ट आणि प्रेरणादायक होती व त्यांनी आम्हाला SSC बोर्डविषयी पण काही सांगितलंय व त्यांनी त्याच्यात मी अंमल करीन आणि
ओके, यशस्वी होईल.
यशस्वी होईल.
ओके, चालेल, thank you, धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव प्राची सुनील चौधरी आहे आणि माझ्या शाळेचं नाव स्वामी विवेकानंद प्राथमिक व माध्यमिक विद्यालय. सरांनी केलेल्या मार्गदर्शनामध्ये जरा काही वेगळी माहिती होती, प्लस ऑनलाईन ऑफलाईन विविध शिक्षक शिक्षिका आम्हाला मार्गदर्शन करतात, पण तुमच्या मार्गदर्शनामध्ये काहीतरी वेगळी माहिती आम्हाला मिळाली आणि त्याचबरोबर काही करिअर चूज करण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स मिळाल्या आणि 10वी SSC board परीक्षेसाठी योग्य मार्गदर्शन दिले, कॉन्सन्ट्रेशन कसं करावं त्याच्यासाठी मंत्र दिला. तो मंत्र अजून कोणाला कोणीही दिला नव्हता, पण तुम्ही दिला, म्हणून तुमचे खूप आभार.
ओके, thank you, धन्यवाद.